नमस्कार मित्रांनो, मी Hiraman Waghmare, Vanchit bahujan aaghadi उपाध्यक्ष. आम्ही गेल्या महिन्यामध्ये या वाघोली गावचे ग्राम महसूल अधिकारी तथा Talathi श्री भगत साहेब यांना वाघोली गावात होणाऱ्या अवैध उत्खननासंदर्भात एक तक्रारी निवेदन दिले होतं. तक्रारी निवेदनात म्हटलं गेलं होतं की वाघोली व परिसरामध्ये अनेक बिल्डर आहेत. हे बिल्डर शासनाची फसवणूक करून हजारो ब्रास, हजारो नव्हे वेळेप्रसंगी लाखो ब्रास अवैध उत्खनन करत आहेत आणि या अवैध उत्खननाला लगाम घालण्याचं काम हे या राजस्व अधिकारी म्हणून संबंधित तलाट्यांचं आहे व तसेच यातील मंडलाधिकाऱ्यांचं आहे. आणि शासन निर्णय 7 मार्च 2025च्या परिपत्रकानुसार यांना पहिल्या 7 दिवसामध्ये त्या तक्रारीची शहानिशा करायची आहे आणि तक्रारीची शहानिशा जर ती तक्रार वैध असेल तर पुढील 15 दिवसात संबंधितांवर Maharashtra जमीन महसूल संहिता अधिनियम 1966 अंतर्गत कलम 48चा 7 व 48चा 8 नुसार यांच्यावरती, संबंधितांवरती, त्या बिल्डरांवरती, जागा उत्खनन करणाऱ्यांवरती या ठिकाणी फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करायचे आहेत. आम्ही एक महिना पूर्ण संबंधित तलाट्यांचा फॉलोअप घेतल्यानंतर संबंधित तलाट्यांनी कालपर्यंत कोणतीही ठोस अशी कारवाई केली नाही. आम्ही त्या बदल्यात या ठिकाणी आज आंदोलनाला आलो असता संबंधितांकडून आम्हाला फोन आले की आम्ही जाऊन पंचनामा केले आहेत. अहो, पंचनामा केलं म्हणजे नेमकं तुम्ही केलं काय? जाऊन त्या ठिकाणी फोटो काढले, त्याचं मेजरमेंट घेतलं. अहो, आम्ही बोलतोय का? या ठिकाणी हे परिपत्रक बोलतोय, परिपत्रक तुम्हाला सांगतोय. या ठिकाणी 48चा 7 व 48चा 8 नुसार तुम्हाला कारवाई करायची आहे. 48चा 8 नेमका काय मित्रांनो? ज्या ठिकाणी अवैध उत्खननासाठी जे मोठमोठे डंपर, ट्रॉल्या, पोकलॅन्ड, Jcb ज्यांचा वापर ज्याच्यात केला गेला जातो त्यावरती कारवाई करण्याचं हे कलम 48(8) आणि यानुसार तुम्हाला ते कलम, ते वाहन जे संबंधित वाहन जे ते तुम्हाला त्या ठिकाणी जप्त करायचे. परंतु आपण नेमकी चाल ढकल करता, आपण नेमकं कुणाला लपवण्याचं काम करता, ह्या या ठिकाणी आमच्या आजच्या या आंदोलनाच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी तलाट्यांना व मंडलाधिकाऱ्यांना हा पडलेला प्रश्न आहे, आपण नेमकं कोणाला लपवतात? आणि याच्यातून हा जो आपला हे आद्य कर्तव्य आहे आपलं की याच्यातून करोडो रुपयाचा शासनाचा महसूल बुडतोय. हे काय आमचं घरचं काम नाहीये, हे आमचं घरचं काम नाहीये, हे तुमच्या जबाबदाऱ्या आहेत ज्या तुम्ही कार्यभार स्वीकारताना ज्या शपथ घेताना की मी माझं काम पूर्णपणे व्यवस्थितपणे करेल, या त्या जबाबदाऱ्या आहेत. आज जबाबदाऱ्या पाळताय, पाळायच्या वेळेस तुम्ही म्हणता आमचं कोणी पाठलाग करेल, हे तुमची उत्तर आहेत का? अशा चुकीच्या तलाट्याला ज्यांनी ज्यांनी किंवा जोही प्रशासन त्यांना पाठीशी घालेल अशा तलाट्याविरोधात आम्ही आज, उद्या आणि कायमच वेळेप्रसंगी Mandaldhikari, वेळेप्रसंगी Tahasildar यांच्या सर्वांच्या विरोधात आज आम्ही अगदी 10 ते 15-20 कार्यकर्त्यांमध्ये प्राथमिक स्वरूपात आज हा या ठिकाणी आंदोलन केलेलं आहोत. परंतु संबंधितांवर जर कारवाई झाली नाही तर पुढील या ठिकाणी लक्षात घ्या, पुढील 10 दिवसात आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढील 10 दिवसात आम्ही अतिशय ॲग्रेसिव्ह, अतिशय तीव्रतेचं आंदोलन केल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीये. मित्रांनो, अतिशय निंदनीय घटना आहे की ज्या गावातील महसूल करोडो रुपयांचा महसूल तुम्ही या ठिकाणी 500-1000 रुपयासाठी गाड्या पकडता. अरे 500 हजारो करोड रुपयाचा महसूल या ठिकाणी बुडवला जातोय, तुमच्या नाकाच्या खालून या ठिकाणी डंपर व्हायला जातात आणि तुम्ही काय करताय की नाही आम्हाला उत्तरात सांगितलं जातंय की नाही आम्ही पंचनामा करून आलोय. हे नेमकं कुणाचे डोळे पुसण्याचं काम आपण या ठिकाणी करत आहात? हा पडलेला आम्हाला या ठिकाणी Vanchit bahujan aaghadi म्हणून प्रश्न आहे. आणि आम्ही काही घरची कामं घेऊन आलेलो नाही आहोत, लक्षात घ्या. सर्वप्रथम हा कायदा बोलतोय, हे परिपत्रक बोलतोय. याच्यानंतर मित्रांनो आज रोजी लक्षात घ्या, ह्या कार्यालयामध्ये अतिशय चुकीचा प्रकार दुसरा कुठला घडतोय. या ठिकाणी खाजगी व्यक्ती काम करत आहेत. कोणत्याही कार्यालयात गेला आपण, सामान्यतः मी पोलीस प्रशासनाचं उदाहरण घेतो. पोलीस प्रशासनामध्ये गेल्यानंतर आपल्याला कुठलाही खाजगी व्यक्ती त्या ठिकाणी कुणाची FIR लिहिताना दिसत नाही. परंतु मित्रांनो, तुम्ही माझ्यासोबत आतमध्ये चला, 4 ते 5 खाजगी व्यक्ती तिथं तुम्हाला काम करताना दिसतील. हे खाजगी व्यक्तींकडून जर उद्या एखादा कागद घाळ झाला, एखादी कुणाची नोंदीची हेराफेर झाली तर याला जबाबदार कोण आहे? या ठिकाणची ही सुद्धा आमची दुसरी मागणी या संदर्भात आहे की या संबंधित जे खाजगी कोण कर्मचारी असतील यांची ताबडतोब हकालपट्टी करा, अन्यथा यांच्यावरती, कारण की हे यांच्या अधिकाराखाली बसतात, हे ऑफिस Mandaldhikari आणि Talathi यांचे, जर यांच्या सक्षम समक्ष जर हे या ठिकाणी खाजगी व्यक्ती काम करणार असतील तर ह्याला जबाबदार सर्वस्वपणे हे Talathi आणि इथले Mandaldhikari. हा आमचा दुसरा आरोप आहे आणि आरोप नाही तो ती वस्तुस्थिती आहे. तुम्ही जाऊन चेक करा किंवा संबंधित गावाला, संपूर्ण गावाला माहिती आहे. आमच्या आणखीन मागण्या अशा आहेत की संबंधित अधिकाऱ्यांनी या ठिकाणी Maharashtra नागरी सेवा शिस्त व अपील नियम 1979 यांचं सुद्धा उल्लंघन केलेलं आहे, त्यांनी त्यांच्या कर्तव्यात कसूर केलेला आहे. त्याचप्रमाणे Maharashtra दप्तर दिरंगाई कायदा 2006 याचं उल्लंघन देखील केलेलं आहे. Maharashtra दप्तर दिरंगाई कायदा काय सांगतो की एखाद्या टेबलावरती फाईल आली तर ती जास्तीत जास्त 1.5 दिवस, कमीत कमी 1.5 दिवस आणि जास्तीत जास्त 7 दिवस ती तक्रारीचं निवारण तुम्हाला करायचंय, त्याच्यावरती हवी ती ऍक्शन तुम्हाला घ्यायची आहे. परंतु संबंधित तलाट्याकडून कसल्याही या गोष्टीचं पालन केलं जात नाही. म्हणून आमची मागणी आहे की संबंधित व्यक्तीवर, संबंधित तलाट्यांवर दप्तर दिरंगाई कायदा 2006 अंतर्गत कारवाई झालीच पाहिजे. त्यानुसार या कार्यालयामध्ये माहिती अधिकाराचा अंमलबजावणी होत नाही. माहिती अधिकार म्हणजे काय? सरकारी कर्मचाऱ्यांना 100 अधिकार दिलेत, परंतु सामान्य जनतेला एकच अधिकार दिलाय, तो म्हणजे माहितीचा अधिकार अधिनियम 2005. आणि या अधिकारात माहिती मागवल्यानंतर संबंधितांकडून कोणालाच कसल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही. ही माहिती काय तुमच्या बापाची आहे का? ही माहिती सर्वसामान्य जनतेची आहे, लक्षात ठेवा. ही माहिती सर्वसामान्य जनतेची आहे आणि तुम्ही फक्त या ठिकाणी खुर्च्या घेऊन आलेला आहात. संध्याकाळी 6 नंतर ऑफिशियली तुमचा इथं संबंध नाही. तुम्ही आज या ठिकाणी बसले आहात, उद्या दुसरीकडे असाल, परंतु आम्ही आमचा अधिकार आहे, आम्ही इथं रोज कार्यालयात येऊन चकरा मारू शकतो. हे कार्यालय आमचं आहे, हे सामान्य जनतेचं कार्यालय आहे, लक्षात घ्या. त्यामुळं माहिती अधिकाराची अंमलबजावणी व्हावी. माहिती अधिकाराची अंमलबजावणी होत असताना माहिती अधिकारातील कलम 4(1) ख त्यातील 1 ते 17 मुद्दे जे कोणत्याही कार्यालयाचं एक आरसा असतो, त्या 1 ते 17 मुद्द्यांमध्ये या ठिकाणी कोण कोण काम करतं, याच्यानंतर यांना पगार काय याची माहिती हे लोक देत नाही. का बरं? लपवण्याचं कारण काय? आम्ही काय तुमची वैयक्तिक माहिती मागवत आहोत का? अशा प्रकारचा सर्रास भोंगळ कारभार या कार्यालयात चालू आहे. आम्ही संबंधित या ठिकाणी आज निवेदन स्वीकारण्यासाठी आज जाणीवपूर्वक आम्ही त्यांना 3 दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं की आम्ही आज आपल्या विरोधात अशा अशा लोकशाही संविधानिक पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करणार आहोत, परंतु तरी देखील जाणून बुजून या लोकशाही देशामध्ये असताना सुद्धा जाणून बुजून संबंधित Talathi व त्यांचे वरिष्ठ मंडळाधिकारी मॅडम हे जाणीवपूर्वक या ठिकाणी उपस्थित राहिलेले नाहीयेत. याचा अर्थ काय? आपण नेमकं करायचंय काय आपल्याला? हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला Vanchit bahujan आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडतो. माझी विनंती आहे Talathi साहेबांना, Mandaldhikari साहेबांना की बाबांनो, तुम्ही तुमची जबाबदारी निश्चितपणे योग्यपणे पार पाडा आणि हा शासनाचा करोडो रुपयाचा जो महसूल बुडवला जातो या धनाढ्याकडून, हे धनडांगडे ह्या सगळ्यात पहिलं तर मी हरामखोर हे जे बिल्डर आहेत हे स्वतःला हे सहजासहजी असेच मोठे नाही झालेले, लक्षात घ्या. असा शासनाचा करोड रुपयाचा महसूल आणि शासनाची फसवणूक करूनच हे हरामखोर मोठे झालेले आहेत, हाही आरोप आहे. आणि ह्या अशा हरामखोरांना तुम्ही वाचवण्याचं काम या ठिकाणी करत आहात, त्यामुळे हे अतिशय चुकीचं आहे. पुढील 10 दिवसात आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाहीत तर आज आम्ही प्राथमिक स्वरूपात अवघे 15-20 कार्यकर्ते या ठिकाणी जमलेलो आहोत, परंतु 10 दिवसात जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर आम्ही या ठिकाणी उग्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय. आपल्या वाघोली गावच्या Mandaldhikari तसेच Talathi या ठिकाणी उपस्थित नाही, त्यांच्या वतीने त्यांच्या कार्यालयाचे कोतवाल साहेब, नाव काय, बंडलकर साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले.
शिवाजी बंडलकर.
आपण आपलं निवेदन त्यांना देणार आहोत. बंडलकर साहेब, माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या कार्यालयामध्ये अनेक खाजगी व्यक्ती या ठिकाणी काम करतात, त्याच्यावरती तुम्ही काय आहे तो योग्य तो प्रकार संबंधित वरिष्ठांना निदर्शनास आणून द्या. आणि 10 दिवसात हे जे आम्ही मागणी केली आहे, मी परत सांगतो, Maharashtra जमीन महसूल संहिता 1966 मधील 48चा 7 व 48च्या 8 नुसारच आम्हाला कारवाई पाहिजे. हलके फुलके पंचनामे करून आमच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम तुम्ही करू नका. आपण आमच्या मागण्या योग्य त्या ठिकाणी देसान आणि संबंधितांना कारवाई करायला लावसाल अशी मी आपल्याकडून आशा बाळगतो. हात लावा सगळ्यांनी, फोटो घ्या, फोटो लागल.
Vanchit bahujan आघाडीचा Vanchit bahujan आघाडीचा अवैध उत्खननावर कार्यवाही झालीच पाहिजे.
विजय असो, विजय असो. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे,
अवैध उत्खनन बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
अरे होश में आओ, होश में आओ.
Talathi साहेब होश में आओ,
अरे होश में आओ, होश में आओ.
Talathi साहेब होश में आओ.